आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क, Maharashtra Police News 24. रा.गे. शिंदे महाविद्यालयात वार्षिक आरोग्य तपासणी शिबिर संपन्न, तंबाखू मुक्तीची घेतली शपथ. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. बुधवार दिनांक 17 डिसेंबर 2025, श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचालित शिक्षण महर्षी गुरुवर्य रा.गे. शिंदे महाविद्यालय परंडा आणि उपजिल्हा रुग्णालय परंडा यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयात वार्षिक आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी उपजिल्हा रुग्णालय परंडा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर PB Jadhav, doctor JR Yadav व डॉक्टर भुयार तसेच समन्वयक तानाजी गुंजाळ, फार्मासिस्ट शिंदे TN आणि परिचारिका SM Gaikwad यावेळी आरोग्य तपासणीसाठी उपस्थित होते. व्यासपीठावर कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक किरण देशमुख व कनिष्ठ विभागातील सर्व सहशिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तानाजी गुंजाळ समन्वयक यांनी तंबाखू मुक्तीची शपथ दिली व सामूहिकरित्या सर्वांनी घेतली. यावेळी कनिष्ठ भागातील सर्व विद्यार्थ्यांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. यावेळी वैद्यकीय अधिकारी doctor Jadhav, doctor Yadav, doctor Bhuyar यांनी तंबाखू, गुटखा अशा विविध व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर आपल्या आरोग्याची कशी हानी होते हे त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विस्तृत स्वरूपामध्ये सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष भिसे यांनी केले, तर प्राध्यापक अंकुश शंकर यांनी आभार मानले.
म्हणजे तर समस्या नक्कीच आपले डॉक्टर भुयारे सर आलेले आहेत, दंतशल्य चिकित्सक, त्यांना देखील तुम्ही ते दाखवू शकता. त्यानंतर मला तोंडासाठी पांढरा चट्टा, म्हणजे इथं जिभेला पांढरा चट्टा किंवा गुटी आलेला असेल तरी देखील आमच्या माझा तुम्हाला आजार तरी तपासणी केली नाही तर कॅन्सरला देखील आमंत्रण दिलं जाऊ शकतं. तर हा तंबाखू जरा खरा, तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकार 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझी आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख.